ए अरे, मला माग सोडून कुठं पळायला लागलो दोघ जण पुढं?
आज तू माझ्या संग ये नाही तर नाही. आज माझ्या संग आमचा Prasad आहे बरं का मंडळी. तर मी निघाली Prasad संग मोठा व्हिडिओ बनवायसाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला, मी ती हळू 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 डुगू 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 तवर कुठं गेली ही लेकरन कुठं नाही काय माहिती. माझं असं चालणं आहे हळूहळू.
आई साहेब, आम्ही येऊन बसलो इकडं बाजावर.
अगं बाज
आम्ही दोघं इकडे येऊन बसलो बाजार.
काय अवघड आहे बाबा, माईला मागं ठेवायचं आणि पुढं येऊन बसताव निवांत. हा.
तुम्ही डोगू डोगू चालता आई साहेब, तुमच्या सोबत चालायचं म्हणल्यावर आम्हाला रात्र होईल हा नाही भैया?
मग काय तर. आणि आई साहेब आमच्या कसं चालते ते माहिती आहे तुम्हाला? ते कासव कसं चालते, डोगो डोगो डोगो.
आणि त्यात आई साहेबांचा गुडघा दुखतोय, तर आई साहेबांचं चालणं लय अवघड होऊन बसलंय बघा.
आई साहेबाची गती म्हणजे हो का अशी कासव हो का.
बघा मंडळी.
आणि आपल्या भैया साहेबांना लय टुनुक टुनुक उड्या मारत चालायला येत असल्यावर आई साहेबांचं सांगत बसलं तर.
मग आई साहेब
आता माझा पाय पण दुखतोय आणि थोडी जाडी असल्यामुळे तुम्हाला तर माहित आहे मंडळी, मला हळूहळू चालणं. तरी पण मी येते बरं का. आणि मी कासवर ही कोण सस आहे काय तुरु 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 दोघं आलाव तुम्ही?
मग आम्ही सस्याच्या गतीनं आलो सन्ना.
बरं असू दे असू दे. माझी गोरी पान दोन सस आहेत ग, एक ससा कसा माझा ससा आहे बघा. तर Prasad, कुठे गेलं आपलं डबड मॅचचं?
हो. ठीक आहे, हो का इथं.
मॅचचं डबडं काय सुटत नाही बरं का मंडळी ह्याचं. तर मंडळी, ह्याचं उद्या लग्न झाल्यावर काय करायचं आता तुम्हीच सांगा बरं का. की बायको म्हणा ह्या सवतीला पहिल्यांदा पाठवा कुठं तर. ही डबड आणि ही मॅच म्हणजे ह्याला सोडून हे राहू शकत नाही बरं का आमची पोरं.
तसं काय नाही बरं का मंडळी, पण एक आपल्या आनंदासाठी मी मॅच बघत असतो आणि मॅच एक छंद आहे मला मॅच बघायचा.
छंद छंद एक प्रकारचा, दुसरा काय नाही.
पण आमच्या भारतात कुणाचा एवढा छंद नसेल मंडळी.
मॅच
एक वेळेस जेवायचं बाजूला बाजूला ठेवणार, पण ही मॅच बघणार बघा.
बाजूला ठेवणार. हा,
मॅच बघितल्याशिवाय माझा दिवसच जात नाही. कुठली जरी मॅच नसली तरी मी हायलाइट का होईना बघत असतो.
तस काय तस काय नाही बरं का, आमच्या Prasadचा नादच आहे बरं का. आपण मॅच म्हणलं की त्यानं एवढं पटापटा पटा पहाटेपासून काम आवरून घेतो का नाही त्याच्या बाबा बरोबर. बाबाने एक हाक मारली बहिड्या म्हणलं की लगे बाहेर येणार भायड्या उठून आमचा बरं का. आणि दोघं पण.
तसा लय हुशार आहे आमचा बैडा, काम करतो सगळं करतो.
आणि आज कितीची मॅच होती बाळा तुझी?
आता आज चालू झाली 1 वाजून 45 मिनिटानं आणि इंडिया आणि ऑस्ट्रेलियाची मॅच आहे T20.
तर मंडळी ह्यानं का नाही, <laughs> आणि मला काय जास्त माहित नाही बरं का त्या मॅचचं. ह्याचं काय मध्ये काम आहे आपल्याला?
ही टॉम आहे बघा आमचा, ही सारखं माझ्यासोबत कुठं जाय.
तर एकटीला सोडून हे दोघं कुठे गेले बरं बघूया आपण.
हो.
अरे काय करतोय तिकडे, ये इकडं बाजूला, ये बघ इकडे.
तर इकडनं आवाज येतोय, बघूया तर काय करते ते आता.
हाय इथं डाळिंबीत.
काय करतोय?
काय नाही करतोय आपला असं.
अरे भैड्या, ह्याला किती लिंबू नाही काय नाही, झाडच नुसतं मोठं झालंय.
काय भानगड आहे काय माहित मम्मी, ही आणलंय नर्सरीत ना, आणल्यापासून याला लिंबूच लागत नाही कधी तरी.
मग कुठल्या प्रकारचं झाड, कशाचं आहे ते? लिंबासारखंच वास येतंय. अरे मोसंबी संत्र्याचं तर नाही ना झाड?
अगं ही लिंबाचंच आहे, पण देशी लिंबाचं झाड आहे वाटतं. ह्याला कधी तरी एक दोन लिंब लागते, नाही तर लागत नाही.
आणि काय झालंय माहित आहे का भैड्या, ओ इकडून आंबा आणि इकडून कढीपत्ता, त्यामुळे ह्याला दाटी झाल्यामुळे लय
दाटण पण झाली आणि ते डाळिंबीचं जरा पानगळी
काय करावं माहित आहे का, ह्याला खालनं जरा छाटावं. आणि कढीपत्ता बी लई चांगला आहे, कढीपत्त्याची आपल्या घरापाशी बी लई झाड आहे, ह्याची जरा कमी कर.
त्यामुळे हे एक दोन फट काढू आणि ते आंबा पण हे करू आपण.
हा. आणि ह्याच्या खालचं पण थोडं गवत काढून घ्यायचं.
आणि हे काय झालं माहिती आहे, नर्सरीत आणताना बहुतेक ही नरस आहे वाटतंय मला तर. त्यामुळे
काय माहिती, याला लिंबू आतापर्यंत लागाय पाहिजे की नाही, तर किती झाडांना लिंबू लागली ते आपल्या पहिल्या तिकडं.
पण एवढं मात्र खरं आहे, एक दोनच लिंब लागते ती बरं का मम्मी, पण एवढं क्वालिटीची लिंब आहे ती का नाही.
एक एक मोसंबी होणी.
मोसंबी पण आहे आणि एक जरी रसाचा थेंब पिळला तर एवढं चव येते की बा.
बिर्याणी बरोबर मस्तपैकी.
लय भारी.
ए अरे, काय करायला लागला होय तुम्ही? येडं झाला काय?
ए,
ए.
अगं येडं व्यायाम झालं म्हणायला काय वाटतंय का तुला? आमचा व्यायाम बघ हे कसला.
तर बघा मंडळी, असला व्यायाम कोणी कधी केलता का? हे दगडाचा व्यायाम चालाय बरं का ह्या दोघाचा.
आणि दगडासोबत मी बॅट बॉल खेळायला लागलोय.
नको बाबा, पायावर पडल.
डोकं फोडचाल एकमेकाचा, टाका खाली, चला घरी.
बाबानं गोळा करायला लावले, टाकते.
इथं इथं गोळा करा सगळी. ये तू पण बसू नको आम्हाला काम सांगू.
चला, तुम्ही काम करा.
इथं वाटेवर पडते, त्यामुळे जरा ढकलते इकडे तिकडे.
ट्रॅक्टरला अडचण होती. इकडचं मोठं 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 घे, इकडचं गुंड सगळं. बाद झालं जिम बिम आपली सगळं चेष्टा मस्करी. चला कामाला लागा.
चला चला.
चला भैया साहेब, करा.
लिंबू कोण टाकलं मम्मी?
राहू दे सरबताला आपल्याला. लिंबू काय की टाकलेलं नसतं उतरून बितरून.
अगं केवढं लिंबू हो का?
लागा लागा भाईड्या, लयच मोठं लिंबू आहे की.
मग लय मोठा, आता मी जपून ठेवणार आहे लिंबू.
चला, घरी गेल्यावर सरबत करून पिऊ. चला, दगड टाका फटाफट, आवरा.
चला चला, काम करा, घरी जायचंय झाल्यावर.
मम्मी, टाक बर पटापट. लय त्या दगड झाली त्या.
एका जागेला ढिगारा कर.